Pune digital मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सावंत. आपण आज पुण्यामध्ये सारसबाग येथील महालक्ष्मी मंदिरमध्ये आलेलो आहे. आज महालक्ष्मी पूजन, दिवाळीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण देवीच्या दरबारी आलेलो आहे, तरी आपण येथे आल्यानंतर पाहिलं की आता अभिषेक झालेला आहे. अभिषेक झाल्यानंतर ज्यांच्या हस्ते अभिषेक झाला आहे त्यांच्याविषयी आपण इथली पुढची प्रतिक्रिया काय आहे ती जाणून घेऊयात. आपलं पुणे डिजिटल मीडियामध्ये स्वागत आहे. आपलं नाव?
मी अमिता राजकुमार अगरवाल, प्रमुख विश्वस्त, महालक्ष्मी मंदिर, सारसबाग, पुणे. सर्वात प्रथम सर्वांना दीपावलीची खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मंदिरात लक्ष्मीपूजन या वेळेस दोन वेळा झालेले, 2 दिवस झालेले, 20 आणि 21. तर दोन्ही दिवस मंदिरात लक्ष्मीपूजन साजरा करण्यात आलं. आज आम्ही अर्चना केली तिन्ही देवींची आणि नारायणची, कारण लक्ष्मी नारायण शिवाय राहत नाही, म्हणून आपल्याकडे नारायणची पण प्रतिमा आहे, विग्रह आहे. आणि आपण आधी सर्वात प्रथम नारायणची तुलसी अर्चना केली, नंतर तिन्ही देवीची कुंकुम अर्चना केली. त्याचं महत्व असंच आहे की जेवढं आपण देवीची अर्चना करू तेवढंच आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात.
जे आपण देवीला आता सोन्याची साडी आपण नेसवत आहात, तर वर्षातून किती वेळा आपण हे करतो?
वर्षातून दोनदा आम्ही ते नेसवतो साडी, एक दसऱ्याला आणि एक दिवाळी आणि पाडवा. फक्त 3 दिवसाचे असतात.
दिवाळी 3 दिवस.
यावेळेस 2 दिवस असल्यामुळे 3 दिवस दिवाळी, दोन्ही दिवाळी आणि
सोन्याच्या साडीचं महत्वाचं, आपण किती किलोची साडी आहे आणि कधीपासून आपण ही चालू करतो?
सोन्याची साडीचं वजन 15 किलो सोनं आहे. 10 वर्ष झाले आम्ही दसरा, अष्टमी आणि दसरा आणि दिवाळी आणि पाडवा असं 4 दिवस ही साडी परिधान करण्यात येते देवीला.
बाकी काय अभिषेक वगैरे दिवसभराचं?
अभिषेक चालूच असतात.
आणि
दिवाळीच्या दिवशी, दिवाळीत 2 दिवस आम्ही अभिषेक करत नाही, सकाळी होऊन जातं अभिषेक 5 वाजता आणि भरपूर भाविक त्याचा लाभ घेतात.
अच्छा, दिवाळीच्या निमित्त आपल्या मंदिराच्या माध्यमातून काही रूपरेषा आहेत कार्यक्रमाच्या?
कार्यक्रम तसे दिवाळीत नसतात, परंतु आम्ही उद्या 56 भोग आहे सकाळी 7 वाजता. 56 भोग देवीला नैवेद्य करून ते भक्तांना वाटप करण्यात येतं. बाकी गरजू लोकांना आम्ही ते प्रसाद वाटप करतो. आणि अजून काय अडचणीचे गरजू लोक असेल तर त्यांच्यासाठी आम्ही सगळं ते धान्याचा पुरवठा करतो दिवाळी निमित्त.
त्रिपुरारी पौर्णिमेला काय कार्यक्रम? त्रिपुरारी पौर्णिमा
त्रिपुरारी पौर्णिमाला जवळजवळ 51,000 दिवाचा आरास करण्यात येतं, पण त्याच्यात मागं काहीतरी थीम असते, फक्त दिवाचा आरास नसतं. काहीतरी जे आपले विषय असते समाजाचे, त्या विषयावर आम्ही रांगोळी काढतो आणि त्याच्यावर मग दीप उत्सव असतं, दीप ज्वलन करतो.
दीप ज्वलन करतो. मग आपण गेल्या वर्षी 1001 आपण कमल नयन कमल जे आहे त्याचा अभिषेक केला होता, तसं ह्या वर्षी काय पण केलेलं आहे देवीला त्यासाठी?
ते चतुर्दशीला, वैकुंठ चतुर्दशी म्हणतात, त्रिपुरारी पौर्णिमाच्या आदल्या दिवशी, त्या दिवशी हरिहरची भेट होती, म्हणजे शिव आणि नारायण यांची भेट होती.
आदल्या दिवशी.
आणि त्यावेळेस फक्त एक दिवस शिवला तुळशी चढती, बेलपत्र तुळशीपत्र वाहता येतं आणि नारायणला बेलपत्र वाहता येतं. मग त्या महत्व असतं त्याचं. आणि 1008 कमलाचे अर्चन दोघांना असतं.
पण बेलपत्र शिवजीला असतं आणि नारायणाला तुळस असते, तर या त्या दिवशी त्याच दिवशी त्याला ते करावं लागतं.
फक्त एक दिवस, फक्त वैकुंठ चतुर्दशी, त्या दिवशी हरिहर दोन्ही एक होतात, म्हणजे शिव आणि नारायण एक होतात.
बेल हरिहरांना दोघं
म्हणून शिवजीला
जे आवडतं,
नाही बेलपत्र ह्यांना चढतं नारायणला आणि शिवजीला तुळसपत्राची अर्चना करण्यात येते.
पण तोच एक महत्वाचा, तो एकच दिवस
तो एकच दिवस आहे महत्वाचा, शिवजीला तुळशी आणि नारायणला बेलपत्र. तशी लक्ष्मीला बेलपत्र रोजच वाहतो, कारण बेलपत्राच्या खाली म्हणजे मूळ मध्ये लक्ष्मीचा वास असतो.
लक्ष्मीचा वास असतो.
माझं नाव ऋषिकेश दिलीप मोरे, मी मंदिराचा व्यवस्थापक आहे. गेले 25 वर्ष या ठिकाणी मी सगळी व्यवस्था बघतो.
सेवा करताय. अच्छा, या कार्यक्रम आज जो लक्ष्मीपूजन आहे आणि दिवाळीचा मोसम असल्यामुळं लक्ष्मीपूजन, तर आपल्याला पुणे डिजिटल मीडियाच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या.
धन्यवाद. आपल्याला सुद्धा सर्वांना शुभेच्छा, सर्व भाविकांना सुद्धा या ठिकाणी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आपली ज्या मग आजच्या जे कार्यक्रमाचं जे आहे देवीला आपण सोन्याचं साडी नेसवतो, तर त्याविषयीचं आणि 10 दिवस आपण जे आहे दिवाळीचे 5 दिवस 10 दिवस त्रिपुरारी पौर्णिमा, तर थोडक्यात रूपरेषा काय त्याची माहिती.
आपण सोन्याच्या साडीचं महत्व आहेच, कारण भाविकांना एक आतुरता असते की आता दसरा झाला तर आता परत आपल्याला कधी मिळेल.
असं दर्शन की जे न भूतो न भविष्य आपण म्हणतो, डोळ्यामध्ये साठवून ठेवणार, तर त्यासाठी भाविक पहाटे 4 वाजल्यापासून या ठिकाणी गर्दी करतात. आज या ठिकाणी पहाटे 5 वाजता अभिषेक होता, कलश अभिषेक ज्याला म्हणतो आपण. तर तिन्ही आपल्या इथे देवींचे जे उत्सव मूर्ती आहे आणि विष्णूजींची पण उत्सव मूर्ती आहे, तर त्यांचाही या ठिकाणी आज अभिषेक झालेला आहे.
आपण मंदिर 24 तास उघडं ठेवलेलं आहे का काही कालावधीसाठी बंद?
नक्कीच नक्कीच, मंदिर आज आणि उद्या 24 तास उघडं राहील असंच आहे, कारण भाविकांची गर्दी पाहता कोणालाही नाराज करू नये असं आमचं एक मंदिरातर्फे व्यवस्थापन असतं.
नवरात्र जेव्हा झाले, नवरात्राच्या याच्यामध्ये आज 3 मूर्ती आहेत आपल्या मंदिरामध्ये, सरस्वती देवीचे, लक्ष्मीचे आणि कालिका मातेचे. तर या तिन्ही देवीच्या प्रमाणात महत्वाचं असं काय की दसऱ्याला येतो चंडिका या किंवा अशा या प्रमाणात असतं.
नवरात्रामध्ये विविध याग असतात. महालक्ष्मी महायाग असतो, त्यानंतर महाकालीचा आपण जे आपण अष्टमीला म्हणतो तर तो सुद्धा असतो या ठिकाणी, की जो महत्वाचा आहे.
अच्छा, मंदिराच्या वतीनं जी बळी प्रथा आहे त्या देवीला चालते.
हो, पण ते बळीची प्रथा म्हणजे कसं आहे की अष्टमीला आपण कोहळा जे असतो तर तो त्या ठिकाणी आपण, हो, कोहळ्याचा बळी देतो आपण.
तर कोवळ्याचा बळी देतो, कारण की हे जागृत ठाण आहे म्हणजे त्याच्याप्रमाणे,
हो, नक्कीच नक्कीच. आणि असं कुठेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात हे तिन्ही ज्या देवी आहेत एकाच ठिकाणी क्वचितच हे होतात.
म्हणून ते प्रसन्न वाटतं आल्याबरोबर, असं वाटतं की आपल्याशी बोलताय, अशा मूर्त्या आहेत.
नक्कीच नक्कीच, 100%. म्हणजे सरस्वतीची पण उभी मूर्ती आहे आपल्या इथं, पण इतकी सुंदर आहे की बघतच राहावं.
दिवाळीच्या अशा मूर्त्या अजून कोणकोणत्या आहेत?
महासरस्वतीची आहे जी उभी मूर्ती आहे, हंस पण आहे, त्यानंतर उत्सव मूर्ती आहेत आपल्या इथे आणि विष्णुदेव.
मग देवीची जी आपण मूर्ती जे पाहतोय ती बसलेली मूर्ती एक
ही बसलेली मूर्ती आहे, महालक्ष्मीची बसलेली आहे, पण महाकाली आणि महासरस्वतीची उभी मूर्ती आहे.
या उभी आहे.
हो, आणि तुम्ही नीट बघितलं तर महाकालीच्या इथे शिवजी पण आहे, की जे आपण पुराण कथांमध्ये वाचतो की महापार्वतीने जे रूप घेतलं होतं विकराळ.
तर शिवजी त्यांच्या पायाखाली त्यांच्यावर पाय ठेवलेला आहे, त्यामुळे त्यांना जीभ बाहेर आलेली आहे.
हो हो, 100% ते शिवजी त्यांच्या, हा, चुकून जे पाय लागलेला आहे त्यामुळे ते जीभ बाहेर आहे, ते जे रूप आहे ते या ठिकाणी बघायला मिळतं. इतर ठिकाणी तुम्हाला महाकालीचे एकदम उग्र रूप पाहायला मिळेल, पण आपल्या इथे तुम्ही हसताना तुम्हाला महाकाली बघता येईल.
म्हणजे कारण की त्यांना असं तो पश्चाताप झाला देवीला की माझ्या महादेव माझ्या पायाखाली आले.
नक्कीच. हो, आणि एक शांत स्वरूप आहे ते.
धन्यवाद. दीपावलीच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.